2027 मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याची Nashik मध्ये जोरदार तयारी सुरू आहे. या निमित्ताने देशभरातील संत महंत, पर्यटक, भाविक Nashik ला भेट देणार. त्यामुळे त्यांना मूलभूत त्या सुविधा पुरवण्यासाठी आणि साधू महंतांची राहण्याची व्यवस्था करण्यासाठी तपोवनातील तब्बल 1800 झाडं तोडण्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता वृक्षप्रेमी संघटनांकडून याच्यावर संताप व्यक्त केला जातोय. तसेच अभिनेता Sayaji Shinde यांनी देखील या गोष्टीचा निषेध केलाय. अभिनेते Sayaji Shinde हे निसर्गप्रेमी आणि वृक्ष संवर्धक आहेत. त्यांनी अनेक वृक्ष लावली आहेत, अनेक वृक्षांचं संगोपन केलं आहे. ते झाडांना आपली बाळं समजतात. त्यांनी सह्याद्री देवराई या संस्थेची स्थापना केली असून त्याद्वारे ते महाराष्ट्रातील विविध ठिकाणी देशी वृक्षांची लागवड आणि संवर्धन करण्याची चळवळ राबवत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आईच्या दुधानंतर माणसाला सर्वात जास्त गरज प्राणवायूची असते आणि तो आपल्याला झाडांपासून मिळतो. त्यामुळे त्यांनी Nashik मध्ये होणाऱ्या या वृक्षतोडीवर संताप व्यक्त केलाय. ते म्हणाले की तपोवनातील झाडे तोडणे अत्यंत दुर्दैवी असा निर्णय आहे. कुंभमेळ्यासारख्या सोहळ्यासाठी एवढ्या झाडांची कत्तल करणे योग्य नाही. एक झाड तोडून आम्ही 10 झाडे लावू हे अतिशय फालतू विधान आहे. आम्ही एकही झाड तोडू देणार नाही. एक झाड वाचवण्यासाठी आम्ही 100 जण मरू, पण झाड तोडू देणार नाही. या गोष्टीवर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.